डाबकी रोड येथील महिला आर्थिक विकास महामंडळ अकोला कार्यालयात महिलांना निर्धूर चुलींचे वाटप. सतत वाढणाऱ्या गॅस सिलेंडरच्या दरवाढीमुळे महिला पुन्हा चुलीकडे वळत आहेत. चुलीवर जेवण बनवताना धूर श्वासनाद्वारे महिलांच्या शरीरात जाऊन त्यांना दमा, खोकल्यासारख्या आजारांना सामोरे जावे लागते. या सर्व गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र शासनाने निर्धूर चूल वाटप योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत अनुसूचित जातीतील पात्र कुटुंबांना मोफत निर्धार चुलीचे वाटप करण्यात येत आहे. समाज कल्याण विभागाच्या वतीने ही योजना राबविण्यात येत आहे. आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डाबकी रोड येथील महिला आर्थिक विकास महामंडळ अकोला तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला सक्षमीकरण कार्यक्रम अंतर्गत लोकसंचालित साधन केंद्र येथील कार्यालयावर महिलांना निर्धूर चुलीचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा समन्वय Varsha Khobragade, C M R C manager Sonali Ambarte, C M R C अध्यक्षा Suvarna Waghmare, C M R C coordinator Kalpana Gavai, सहयोगिनी नंदशिला चोरपगार, सविता दामोदर आणि संजीवनी तेलगोटे उपस्थित होते.
महिला आर्थिक विकास महामंडळ लोकसंचालित साधन केंद्र अकोला इथे मी as a N U L M coordinator म्हणून काम करते. आमच्या सी एम आर सीला पंधराशे गट असून ग्रामीण व शहरी भागामध्ये आमचे काम आहे. गरीब व गरजू महिलांसाठी ही योजना आहे निर्धूर चूल. महिलांना खूप त्रास होतो चुलीवर स्वयंपाक करताना आणि आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे गव्हर्नमेंटचा अर्थफिट या प्रोजेक्टनुसार सी एम आर सी मार्फत महिलांना, ज्या महिलांना सिलेंडर गॅस नाही अशा महिलांकरता निर्धूर चूलची योजना आहे व आज इथे महिलांना चुलीचे वाटप होत आहे. आमचं तसं वाटप चुलीचं झालेलं आहे. सातशे एकाहत्तर नंतर दोन एक हजार चुली आम्ही सध्याच्या परिस्थितीत वाटप केलेले आहे. ह्या चुलीचा वाटप आज बारा नाही सॉरी आज सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी आम्ही शंभर चुलीचं वाटप केलेलं आहे आणि याआधी आम्ही सातशे एकाहत्तर चुलीचं वाटप केलं असून परत ज्या चुल ज्या लाभार्थींच्या नाव येते त्यांना आम्ही ह्या चुली वाटप करणं सुरूच आहे.